शुभ सकाळ मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज चाललो आहे आपल्या गावातच आहे, ग्रामपंचायतला चाललो आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना याच्यामध्ये आपला नंबर आहे आणि त्याचं जे कार्यकाल म्हणजे काम करायचं वगैरे कसं काय याचं प्रशिक्षण असतं. आता तिथे गेल्यावरती आपल्याला कळेल आहे की नाही ते, पण आपल्याला जाणं भाग आहे. तर आज तिकडे चाललो आहे आणि तिथून मग तिथूनच ठरवू काय ठरेल ते. त्याआधी आपल्याला आता नाश्ता वगैरे करायचा आहे आणि मग तिथून थेट ग्रामपंचायतला. तर सकाळपासून पाऊस तर भरपूर होता, त्यामुळे थोडा लेट उठलो आणि आता शांतता आहे, त्यामुळे बोललो चला पटापट आवरून नाश्ता करून निघूया. आणि रात्रभर पावसाची तर झोड चालूच आहे. निघूया मित्रांनो, नाश्ता वगैरे करून डब्बा वगैरे घेऊन निघालो आहे. कुठे लांब नाही, जवळच आहे, पण जायचा प्लॅन होता मुलांबरोबर चालत, पण बोललो अचानक जर कॉल आला तर कामावरती वगैरे म्हणजे दुकान वगैरे जायला लागेल, म्हणून मग बोललो चला गाडी घेऊनच जाऊया. आता थेट पहिलं तिकडेच जाऊ, त्यानंतर मग शाळेत वगैरे जरा फिरायची. जरा आज चांगला दिवस आहे, मग जेणेकरून आपण माझ्या जुन्या आठवणी आज आपण व्हिडिओमध्ये बोलणार आहोतच, कारण चला तिकडे जाऊया आणि मग बोलूया. तर मित्रांनो, फायनली आपल्या ग्रामपंचायतमध्ये आपलं आगमन झालेलं आहे. संपूर्णतः व्हिडिओ आपली चालूच आहे आणि आमची ग्रामपंचायतीचा व्हिडिओ तर बाहेरून काय केला नाही, एक नॉर्मल एक साधारणतः व्हिडिओ केलेली आहे. तर आपली ग्रामपंचायतीचं काम अजून म्हणजे नवीनच काम करायचं आहे, त्यामुळे छोटीशी व्हिडिओ दाखवेनच की आपली ग्रामपंचायत कशी आहे. आता डायरेक्ट मी आतमध्ये आलो बोलण्याच्या नादामध्ये. तर हे आमची आतला इंटेरियर आणि आता कामकाजाचं आमचे दादासाहेब रुपेश दादा चव्हाण आणि जाधव मॅडम या देखील इथे कार्यरत आहेत. काम चालू आहे त्यांचं, उगाच डिस्टर्ब नको म्हणून आपलं बोललो आपण आपलं व्हिडिओचं काम सुरू करूया. आता त्यांच्याशी गप्पा टप्पा होणार आहेतच. तर मित्रांनो, हे आपल्या ग्रामपंचायतचं सभेचं हॉल आहे आणि आवाज एवढा घुमतोय की आपल्याला आता व्हिडिओमध्ये थोडा उन्नीस बीस होईलच, पण चालू द्या कंटिन्यू. आणि आपलं जे कामकाजाचं टायमिंग आहे इथलं ते आपले सकाळी पावणे दहा ते संध्याकाळी साडेसहा असा कालावधी आहे.
पावणे दहा. साडेसहा.
त्या याच्यामध्ये आपल्या गावचे कोणी व्यक्ती त्यांचं काम असेल किंवा काही असेल त्यासाठी येऊ शकतात आणि येतात. तर आणि आपले जे ग्रामसेवक भाऊ आहेत त्यांचाही कार्यकाल आपल्या इथे चालू असताच, त्यांची कामं खूप असतात, त्यामुळे आपण कंटिन्युअसली ते इथे अवेलेबल असतील नसतील पण आपल्याला जेव्हा पण वेळ असतं, गरज लागते तेव्हा ते येतात, आवर्जून येतात. तर आता आपलं काय काम आहे ते आपण आता यांच्याकडून एक माहिती करून घेऊच, कारण आपण आलो इथे त्या योजनेच्या अंतर्गत, तर त्याची माहिती घेणं तर गरजेचं आहे आणि नक्की काय करायचं आहे आपल्याला हे देखील आपण जाणून घेणार आहोत. आता दादासाहेब आपले लॅपटॉप वगैरे सगळं काय रेडी करून आपल्याला त्याची माहिती देत आहेत. आपण बॅक कॅमेऱ्यानं बघू. तर मित्रांनो, आमच्या गावच्या सरपंच मॅडम शेडगे मॅडम या देखील ऑफिसमध्ये आलेल्या आहेत. त्यांच्याशी गप्पा मारता मारता व्हिडिओ राहून गेली होती, पण आठवण आली, बोलो चला पहिले व्हिडिओ करून घेऊया, जेणेकरून त्यांना देखील दाखवता येईल आपल्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून.
व्हिडिओ
आणि कामकाजाचं म्हटलं तर आपल्या ग्रामपंचायतमध्ये असणाऱ्या ज्या फाईल्स वगैरे आहेत, अर्ज असतात आणि पावती वगैरे, म्हणजे
प्रिंटर होता, त्याला आधी दुरुस्त.
ज्या ग्रामपंचायतमधले जेवढे काय कामं असतात अंतर्गत, बाहेरची कामं तर काय माहितीच आहेत तुम्हाला, तर त्या पद्धतीची कामं इथे आपल्याला दाखवली गेलेत आणि सांगितलेले आहेत समजावून कशा पद्धतीने करायचं. इन केस कधी योगायोग आला आणि जर चुकून चिपकलो आपण तर आपलं नशीब. तर अशा पद्धतीचा इथला कार्य म्हणजे आपलं काम करण्याची पद्धत वगैरे त्या सगळ्या गोष्टी होत्या. आणि बाकीचं म्हटलं तर इतर कामकाजासाठी आपल्याला बाहेर मॅन्युअली त्याचं प्रशिक्षण घेणं वगैरे ही वेगळी गोष्ट राहिली. आपल्याला या अंतर्गत असणारी योजना आहे त्याच्याबद्दलची माहिती आपल्याला या ग्रामपंचायत आपल्या तिथे आपल्याला मिळाली आहे, जेणेकरून ती मी स्वतः प्रत्यक्षात इथे अनुभवली, त्यांच्याकडून माहिती करून घेतली, व्हिडिओ बोललो, प्रत्यक्षात आपण बोलू व्हिडिओवरती त्या गोष्टीबद्दल. आणि इथं जे करत होतो ते तुम्हाला दाखवता आलं नाही तरी पण त्यातून एक छोटासा एक व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आपल्या अशा पद्धतीचा जो जे काम करण्याचा कार्यपद्धत आहे ते आपण बघितलीच. ते सगळ्या गोष्टी मी इथे बसून अनुभवल्या, जेणेकरून आधी फक्त यायचो, आपलं जे काय काम असेल ते करायचो आणि निघून जायचो. पण इथे असणारे कामकाज काय आहे, ते कशा पद्धतीत करतात याची थोडक्यात माहिती, संपूर्णता नाही पण थोडक्यात जेवढी जमेल तेवढी माहिती मी घेतलेली आहे. आणि त्यानिमित्ताने म्हणजे जे आपली योजना आहे त्या अंतर्गत ते त्यांनी त्यांच्या पद्धतीने मला समजावलं आहे. आणि राहिली गोष्ट आता बाकीचे इथून आपली होणारी कंटिन्यू व्हिडिओ ही वेगळी आहे, त्यामुळे मग ही व्हिडिओ आहे ती मी इथे स्टॉप करतो आणि आपण दुसऱ्या व्हिडिओला थोड्या वेळात सुरुवात करू. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये. आणि आत्तापर्यंत क्वचित एक मधल्या व्हिडिओमध्ये बोललो आहे, पण आता या व्हिडिओमध्ये देखील बोलतो. आपले व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्येच.